बेबी कधीही बाहेर येऊ शकतं. सो त्याच्यामुळे डिलिव्हरी कधीही होऊ शकते. सो मी रिस्क घेतली. ते म- मुंबई सेंट्रलला घेऊन निघाले होते पेशंटला. सो मी त्यांना सांगितलं की पेशंट इथेच आता ठेवा. मी त्यासाठी मी चेन पुल केली.
Thank you. तू केलं ना ते हिंमत केली म्हणून.
पण डोकं म, दिसायला लागल्यानंतर अ, बाळाचं मग तिथे क्रिटिकल झाल्या गोष्टी सगळ्या. तर त्या लेडीजचा मला म्हणजे आवाज आला असा की म्हणजे एकदम अ, अ, ओरडल्यासारखं. इथे टायमिंगशिवाय काहीही चालत नाही. सो माणूस पहिलं ते फॉलो करायला बघतो.
मुंबईच्या या धावत्या गर्दीत माणुसकीचं दर्शन घडवणारा एक प्रसंग नुकताच मुंबईमध्ये घडलाय आणि तोही मुंबईच्या लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलमध्ये. मुंबई लोकलमध्ये रात्री अ, दीडच्या सुमारास एक गर्भवती महिला ही प्रवास करत होती गोरेगावहून मुंबईच्या दिशेनं आणि या प्रवासादरम्यानच या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि याच काळात तिच्या मदतीला धावून गेला मुंबईतल्या गर्दीतला एक चेहरा, तो म्हणजे विकास बेद्रे. माझ्यासोबत आता विकासजी आहेत. सर, तुम्ही जे काम केलेलं आहे ते अत्यंत स्तुत्य आहे. कारण खरं तर एका महिलेला प्रसूती वेदना होत होत्या आणि अगदी आपण अशा प्रकार बघतो की जे अ, फिल्मी स्टाईल खूप होतात, आपण चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये असं पाहतो, पण ही खरोखरच्या आयुष्यात घडलेली घटना आहे की प्रसूती वेदना होत असताना तुम्ही चक्क डिलिव्हरी केली त्या महिलेची. नेमका सर हा कसा अनुभव होता तुमच्यासाठी?
अ, एकतर पाहायला गेलं तर हा अनुभव माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम आहे. सो त्या गोष्टीचं मला एकतर भीती होतीच.
नेमकं काय घडलं होतं? कारण रात्रीची वेळ होती, लोकलच्या डब्यात फार गर्दी सुद्धा नव्हती आणि तुमच्या ही गोष्ट केव्हा लक्षात आली?
ॲक्च्युली माझा प्रवास हा अहमदाबादसाठी होता. माझी फ्लाईट होती सकाळची फाय थर्टीची. सो मी चेक इन करण्यासाठी टी टूवरनं फ्लाईट असल्यामुळे मी लवकर निघालो होतो. लास्टची ट्रेन पकडली होती मी. अंधेरी स्टेशनला उतरून मी एअरपोर्टला जाणार होतो. बट गोरेगावनंतर अ, आणि राम मंदिरच्या ठिकाणी, म्हणजे राम मंदिर आणि गोरेगावच्या मध्ये ट्रेन आल्यानंतर अ, ज्यावेळेस म्हणजे की अ, हे लाईफमध्ये व त्या त्या लेडीजचा मला म्हणजे आवाज आला असा की म्हणजे एकदम अ, अ, ओरडल्यासारखं. सो मी असा विचार केला की एक्झॅक्टली नेमकं काय हो काय होतं त्यांना. मला असं पहिल्यांदा वाटलं की काहीतरी अ, पोटात दुखत असेल किंवा कारण त्यांची पाठ माझ्याकडे होते. त्यांचं मी काही गोष्टी म्हणजे न बघितल्यामुळे अ, मला ते प्रॉब्लेमॅटिक दिसलं असं. सो मी नंतर मग ट्रेन थांबल्यानंतर ट्रेन थांबल्यानंतर मी ट्रेनमधनं उतरलो. मी फर्स्ट क्लासमध्ये होतो. मग मी त्यांच्या बुगीमध्ये गेलो सेकंड क्लासला, जिथे म्हणजे तिथं जाळीतनं सगळं दिसत होतं. तिथे गेल्यानंतर मला समजलं की ते प्रेग्नंट आहात. सो त्यांची सिच्युएशन ही खूप क्रिटिकल आहे की बेबी कधीही बाहेर येऊ शकतं. सो त्याच्यामुळे डिलिव्हरी कधीही होऊ शकते. सो मी रिस्क घेतली. ते म- मुंबई सेंट्रलला घेऊन निघाले होते पेशंटला. सो मी त्यांना सांगितलं की पेशंट इथेच आता ठेवा. मी त्यासाठी मी चेन पुल केली अ, अ, ह्याची ट्रेनची आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना बाहेर अ, काढलं. काढल्यानंतर मग त्याच कठड्यावरती मी झोपवलं त्यांना तिथेच. आणि त्यानंतर मग जे काही पुढची प्रोसेस असते, वेळ वेळ बघितला की आम्ही काही मदत जर भेटली, डॉक्टर आले किंवा अ, जरी अ, कोणाची मेडिकल हेल्प भेटली, ॲम्ब्युलन्स आली, तर आम्ही ती गोष्ट मॅनेजेबल करू शकत होतो की हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकत होतो. पण लिटरली ट्वेंटी मिनिट झाले तरी पण काय आलं नाही. पण ज्यावेळेस मुलगा हा बाहेर यायला लागला, डोके डोकं दुखत होतं, म्हणजे तो त्याचं डोकं ज्यावेळेस दिसायला लागलं, तर ते अ, डोकं म, दिसायला लागल्यानंतर अ, बाळाचं मग तिथे क्रिटिकल झाल्या गोष्टी सगळ्या. सो त्यावेळेस मी देविका मॅडमला फोन लावलेला. सो त्यांनी सांगितलं की एक काम करा, आता आपल्याला डिलिव्हरी आपल्यालाच करावी लागेल. सो तुम्ही एक काम करा, ती जी अ, <clears throat> मी सांगते तसं त्या पद्धतीनं तुम्ही सगळे प्रोसिजर फॉलो करा. सो त्यांनी मला प्रोसिजर सांगायला सुरुवात केली. बाळ ज्यावेळेस बाहेर आलं पूर्ण, मग त्याची ती नाळ वगैरे असती ती कापणं वगैरे, प्लस त्या नाळेचं प्रोटेक्शन करणं, त्याची केअर घेणं, बाळाला थंडीपासून वाचवणं आणि बाळाला परत घेऊन मग मायेची ऊब देणं, आईच्या छातीला लावून ते मायेची ऊब देणं, आईची तब्येत, आईचे पा थ पाय थंड न पडून देणं, या सर्व गोष्टींचं केअर कशी करायची हे त्यांनी सांगितलं मला आणि त्या पद्धतीनं मी करत गेलो. सो ते सक्सेसफुल झालं.
अ, खरं तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या एका चित्रपटाच्या माध्यमातून अ, आपल्याला पाहायला मिळालेली होती की अशा प्रसूती वेदनेमध्ये एका मुलाने आपल्या डॉक्टर मैत्रिणीला अ, फोन केलेला असतो, त्या अभिनेत्रीला फोन केलेला असतो आणि त्यामार्फत हे सगळं घडलेलं असतं. खरं तर तुमच्या आयुष्यात हा प्रसंग अगदी खराखुरा ताजा असा घडलेला आहे. तर नेमकं एक व्यक्ती, कारण तुम्हाला कोणताही डॉक्टरकीचा अनुभव नसताना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलात आणि जेव्हा तुम्हाला कळलं की मुलगा झालेला आहे, ते बाळ अ, जेव्हा तुमच्या नजरेसमोर आलं तेव्हा त्यांच्या कुटुंबियांची काय रिॲक्शन होती पहिली?
अ, ज्यावेळेस अ, जर का पाहायला गेलं तर ज्यावेळेस त्यांनी ही गोष्ट सक्सेसफुल झाली असं त्यांना दिसल्यानंतर त्यांच्या आनंदाला म्हणजे अ, कुठे हे नव्हतं, सीमा नव्हती. ते एकदम आनंदात होते. सो त्यांनी त्यांच्या म- मला ते बघूनच मला मी एक खुश झालो खूप की तो जो आनंद काय असतो तो. सो बाळाची मम्मीसुद्धा खूप खुश झाली आणि बाळसुद्धा खूप म्हणजे हेल्दी आणि मस्त हसरं बाळ असं होतं. सो सर्व गोष्टी एकदम जुळून आल्या. त्यामुळे फॅमिलीची जी काही मोमेंट होते त्यावेळेसचे व फॅमिली एकदम म्हणजे एकदम खुश होती एकदम. म्हणजे ते त्यांना असं वाटत होतं की मला घरी घेऊन जावं त्या टायमिंगला, पण मी लिटरली माझा ट्रॅव्हलिंग होतं त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं होतं. सो अशा प्रकारे सर्व गोष्टी झाल्या त्या ठिकाणी.
खरं तर मुंबईच्या गर्दीत कुणाला कुणासाठी वेळ नाही असं अनेकदा म्हटलं जातं, पण असे काही प्रसंग असतात की ज्यामध्ये मुंबईचं स्पिरिट, मुंबईकरांचं स्पिरिट असं प्रामुख्याने दिसतं आणि जिथे कोणाला गरज असते तिथे मुंबईकर मदतीला धावतो असंही म्हटलं जातं. तर आजचा जो तुमच्या आयुष्यातला जो प्रसंग होता तो तुमच्यासाठी पहिला पहिला अनुभव होता. खरं तर असे अनेक प्रवासादरम्यान अनेक असे प्रसंग घडत असतात.
आत्ताचा जो प्रसंग आहे, आत्ताचा जो क्षण आहे, एक माणूस म्हणून, एक मुंबईकर म्हणून तुमच्या आयुष्यात किती मोठा आहे?
एक अ, जर पाहायला गेलं तर लिटरली याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की माणुसकी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की या पूर्ण या मुंबई शहरामध्ये या गर्दीमध्ये माणूस माणसांना विसरतोय. अ, असं नाही म्हणत की शंभर टक्के माणूस माणसांना विसरतोय, आहेत सर्व माणसं, पण इथे टायमिंगशिवाय काहीही चालत नाही. सो माणूस पहिलं ते फॉलो करायला बघतो, पण त्यामध्ये कुठेतरी माणसाला पण मागे टाकायला बघतो माणूस. सो फक्त ह्या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन करून जर माणूस चालला पुढे तर मला असं वाटतं की अ, जे काही थोड्या चुका आहेत त्यासुद्धा चांगल्या होतील आणि अजूनच काहीतरी अ, नक्कीच छान होऊन जाईल असं.
खरं तर विकासजी, तुम्ही जे काम केलेलं आहे, अगदी प्रसंगाचं भान राखून तुम्ही ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी अगदी संयमानं हाताळल्यात, खरं तर ही खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि तुमचं हे काम आहे ते अशा प्रत्येक मुंबईकरांसाठी तुम्ही स्वतः एक प्रेरणास्थान आहात. तर अ, एकूण जो सर तुमचा हा अनुभव होता किंवा अ, तुमच्या घरच्यांनी पण आज दिवसभर माध्यमांच्या किंवा बातम्यांच्या माध्यमातून तुम्हाला पाहिलेलं असेल, तर तुमच्या घरच्यांची अशी काही एक रिॲक्शन आली का किंवा कुटुंबियांपैकी तुमच्या कोणाचा फोन आला का? तुमचं जेव्हा हे सगळं तुम्ही काम केलेलं आहे ते एवढं चांगलं, हे जेव्हा तुमच्या घरी कळलं तेव्हा नेमकी तुमच्या घरच्यांची काय अ, एक भावना होती किंवा त्यांची काय रिॲक्शन होती?
मला एकतर हे समजल्यानंतर कुटुंबियांचा तो फोन आलाच आला, बट लिटरली माझ्या होल फ्रेंड सर्कल किंवा पूर्ण प्रोफेशनल प्रोफेशनलिझम म्हणा, माझ्या फील्डमध्ये फोटोग्राफी फील्डमधले सर्व अ, व्यक्तिगत सगळे म्हणजे सिनेमॅटोग्राफर्स वगैरे सगळे वेंडर लोक सगळ्यांनी चांगल्या प्रकारे कॉल केला. काहींचे कॉल मला अटेंड करता नसतील आले, बट एक वेगळीच खुशी होती त्यांना सर्वांना. एक ही गोष्ट खूप ॲप्रिशिएट वाटते आणि आहे त्यांना खूप, म्हणजे ते ॲप्रिशियन्स ॲप्रिशिएशन करतायत माझं. आज दिवसभर झालं मी <laughs> इंटरव्ह्यू देऊन थकलो आहे, पण लिटरली असं म्हणजे की अ, ठीक छान वाटतंय की ही गोष्ट तेवढी एक महत्त्वाची आहे. त्या गो ही गोष्ट जेवढी इझिली वाटत असेल तेवढी इझिली पण आहे नाही आहे की, कारण ज्या टाय ज्या सिच्युएशनला माणूस तिथे असतो त्यावेळेसच कळतं की ती सिच्युएशन काय असते. या सिच्युएशनसाठी मोठी माणसंसुद्धा आणि छोटी माणसं काय सगळे घाबरून जातात अ, ज्यावेळेस ती त्यांच्या स्वतःवरती परिस्थिती येते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फक्त एक त्या ठिकाणी मी एक धाडस दाखवलं, अ, मॅडमनी मला धाडस दाखवलं आणि सर्व गोष्टींना एकत्र अ, एकत्र केलं जर पाहायला गेलं तर इथे एक एकच संदेश येतो की फक्त एक माणुसकीचा संदेश येतो की त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला. आज तीच जर का गोष्ट माझ्या बाबतीत जर का चुकीची झाली असती किंवा त्या ठिकाणी काय झालं असतं तर त्याचा ब्लेम कदाचित माझ्यावरती पण आला असता. सो त्या गोष्टीला मला सामोरं जावं लागलं असतं. सो तरीसुद्धा मी ती गोष्ट ॲडजस्ट ॲडजस्ट केली.
लाईफमध्ये ह्या गोष्टी खूप मॅटर करतात की तुमचं सिच्युएशन काय आहे.
खरं तर विकासजी, तुम्ही जे काम केलंय ते अत्यंत कौतुकास्पद आहे आणि यासाठी तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुर्तास तुम्ही आमच्याशी वेळात वेळ काढून बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
घड्याळाच्या काट्यावर धावणारी मुंबई आणि त्याच गतीशी सांगड घालत धावणारा मुंबईकर हे नातं खूप जुनं आहे. मुंबईची लोकल ट्रेन ही मुंबईची जीवनवाहिनी आहे आणि याच मुंबईच्या लोकलमध्ये एका महिलेला मातृत्वाचा सुखद अनुभव करून देणारा देवदूत म्हणजे विकासजी. खरं तर त्यांनी जे काम केलेलं आहे ते प्रत्येक मुंबईकरासाठी अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.